आज आपण 2025च्या India justice रिपोर्टबद्दल बोलणार आहोत, जो भारतातील न्यायव्यवस्थेच्या क्षमता आणि आव्हानांचा सखोल आढावा घेतो. हा अहवाल न्यायव्यवस्थेतील जातीयवाद, लैंगिक असमानता आणि इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकतो. या व्हिडिओमध्ये आपण या अहवालाचे प्रमुख मुद्दे, त्याची निर्मिती आणि भारतीय न्यायव्यवस्थेवर होणारा परिणाम समजून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. India justice report हा भारतातील न्यायव्यवस्थेच्या चार प्रमुख स्तंभांचे मूल्यमापन करणारा एकमेव राष्ट्रीय अहवाल आहे, ज्यात पोलीस, तुरुंग, न्यायालय आणि कायदेशीर सहाय्य यांचा समावेश आहे. हा अहवाल 2019मध्ये सुरू झाला आणि 2025ची आवृत्ती ही त्याची चौथी आवृत्ती आहे. यात राज्यांच्या न्याय वितरण यंत्रणेची प्रगती आणि कमतरतांचा डेटा आधारित आढावा घेतला जातो. यामध्ये सरकारी आकडेवारी, जसे की Bureau of Police Research and Development, न्याय विभाग, राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण आणि राज्य बजेट दस्तऐवजांचा वापर केला जातो. यंदाच्या अहवालात विशेषतः जातीय आणि लैंगिक असमानतेवर लक्ष केंद्रित केले आहे, जे न्यायव्यवस्थेच्या विश्वासार्हतेवरती परिणाम करतात. India justice report हा टाटा ट्रस्टच्या पुढाकाराने तयार केला गेला आहे. यात अनेक प्रतिष्ठित संस्थांचा सहभाग आहे, जसे की Centre for Social Justice, Common Cause, Commonwealth Human Rights Initiative, Bengaluru आधारित कायदा सुधारणा थिंक टँक दक्ष, टीस प्रयास, विधी Centre for Legal Policy, How India Lives या संस्थांनी एकत्र येऊन न्यायव्यवस्थेच्या संरचनात्मक आणि आर्थिक क्षमतांचा तुलनात्मक अभ्यास केला आहे, ज्यामुळे राज्यांना त्यांच्या कमतरता सुधारण्यासाठी मार्गदर्शन मिळते. 2025च्या अहवालात न्यायव्यवस्थेतील जातीय असमानतेवर गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. यात असे नमूद करण्यात आले आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, त्यासोबतच इतर मागासवर्गीय यांचे प्रतिनिधित्व पोलीस आणि न्यायालयांमध्ये अत्यंत कमी आहे. अनुसूचित जाती व जमाती यांना जातीय भेदभावाचा सामना करावा लागतो. Criminal Justice in the Shadow of Caste 2019च्या रिपोर्टनुसार पोलिसांमध्ये उच्चवर्णीय जातींचे वर्चस्व आहे आणि SC STवर खोटे गुन्हे दाखल करणे किंवा त्यांना अटक करणे हे सामान्य होऊन बसले आहे. सुप्रीम कोर्टात 2014 नंतर फक्त एकच अनुसूचित जातीचा न्यायाधीश नियुक्त झाला आहे आणि तिथे उच्चवर्णीय जातींचे वर्चस्व आजही कायमच आहे. अहवालात असे दिसते की आरक्षण असूनही संस्थात्मक पाठबळाच्या अभावामुळे जातीय समावेशकता ही हळूहळू सुधारते.
दक्षच्या लिओ वर्गीज यांनी सांगितले की आरक्षण हे पुरेसे नाही, सक्रिय भरती प्रक्रिया आवश्यक आहे. हा जातीय भेदभाव न्यायव्यवस्थेच्या विश्वासार्हतेवरती परिणाम करतो, कारण सार्वजनिक संस्थांनी सामाजिक विविधतेचे प्रतिनिधित्व करणे आवश्यक आहे. या अहवालात न्यायव्यवस्थेतील लैंगिक असमानतेवर देखील तीव्र प्रकाश टाकला आहे. विशेषतः उच्च पदांवर महिलांचे कमी प्रतिनिधित्व आहे. 2023 पर्यंत देशातील पोलिसांमध्ये महिलांचा वाटा फक्त 12.3 आहे. अधिकारी स्तरावर हा आकडा 8% आहे. बिहारमध्ये 24% महिलांचा समावेश आहे, परंतु अनेक राज्यांनी अजूनही महिलांना 50% आरक्षण दिलेले नाही. खालच्या न्यायालयांमध्ये 38% महिला न्यायाधीश आहेत, परंतु उच्च न्यायालयांमध्ये हा आकडा 14% आणि सुप्रीम कोर्टात फक्त 9.3% आहे. जून 2025 नंतर सुप्रीम कोर्टात फक्त एक महिला न्यायाधीश राहतील. अहवालात नमूद आहे की ग्लास सिलिंग कायम आहे. महिलांना प्रशासकीय जबाबदाऱ्यांमध्ये कमी संधी मिळते आणि मातृत्व लाभ किंवा काळजी घेण्याच्या जबाबदाऱ्यांसाठी पुरेसे पाठबळ नाही. लैंगिक विविधता न्यायव्यवस्थेची वैधता आणि समावेशकता वाढवते. महिला न्यायाधीश लैंगिक हक्क, कौटुंबिक कायदा आणि लैंगिक हिंसाचाराच्या प्रकरणांमध्ये संवेदनशील दृष्टिकोन आणू शकतात आणि त्याचा थेट लाभ हा याचिकाकर्त्यांना मिळू शकतो. दक्षिण भारतीय राज्ये जसे की कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश हे विविधतेत आघाडीवर आहेत, तर केरळ याला अपवाद आहे. उच्च न्यायालयांमध्ये 30% पदे रिक्त आहेत, ज्यामुळे प्रलंबित खटल्यांचा भार वाढतो. देशात 1.4 अब्ज लोकसंख्येसाठी फक्त 20,076 न्यायाधीश आहेत, म्हणजे 10 लाख लोकांसाठी 19 न्यायाधीश. याशिवाय 4.8 कोटी खटले प्रलंबित आहेत, ज्यामुळे न्याय वितरणात विलंब होतो. कायदेशीर सहाय्य यंत्रणा सुधारते, परंतु पीडितांना योग्य माहिती आणि सहाय्य मिळवण्यात अडथळे येत आहेत. या अहवालात राष्ट्रीय आणि राज्य मानवाधिकार आयोगाचे मूल्यांकन प्रथमच केले गेले आहे, जे तुरुंग सुधारणा आणि मानवाधिकार संरक्षणासाठी महत्त्वाचे आहे. या मुद्द्यांमुळे न्यायव्यवस्थेच्या कार्यक्षमतेवर आणि सार्वजनिक विश्वासावर परिणाम होतो. हा अहवाल भारतीय न्यायव्यवस्थेला सुधारणांचा मार्ग दाखवतो. त्यामध्ये आरक्षण प्रभावीपणे लागू करण्यासाठी आणि लैंगिक जातीय समावेशकता सक्रिय करणे हे धोरण आवश्यक आहे. न्यायाधीशांच्या रिक्त जागा भरणे, पायाभूत सुविधा सुधारणे आणि प्रलंबित खटल्यांचा भार कमी करणे गरजेचे आहे. विविधतेचा अभाव आणि भेदभावामुळे न्यायव्यवस्थेची विश्वासार्हता कमी होते. अहवालात सुचविलेल्या सुधारणांमुळे संस्थात्मक विश्वास वाढेल, असे अहवालात म्हटले गेले आहे. जर अहवालातील शिफारशी अंमलात आणल्या गेल्या तर न्याय वितरण अधिक समावेशक, कार्यक्षम आणि निष्पक्ष होईल, जे संविधानिक मूल्यांना बळकटी देईल. 2025चा India justice report हा भारतातील न्यायव्यवस्थेच्या ताकदी आणि कमकुवतपणाचा आरसा आहे. भारतीय न्यायव्यवस्थेसमोर जातीय आणि लैंगिक असमानता दूर करणे, न्यायाधीशांची कमतरता भरून काढणे आणि कायदेशीर सहाय्य सुधारणे ही आव्हाने आहेत.
परंतु या अहवालाच्या शिफारशींमुळे भारताची न्यायव्यवस्था अधिक समावेशक आणि विश्वासार्ह बनू शकते. या दिशेने राज्यकर्त्यांनी सकारात्मक काम करणे गरजेचे आहे.